नमो नमः. मी वॅस्ट्रो गायत्री जोशी. आज आपण जाणून घेणार आहोत वसंत पंचमी 2026 बद्दल, जी 23 जानेवारी 2026 ला शुक्रवारी रोजी साजरी होणार आहे आणि याला माघ शुक्ल पंचमी म्हणून सुद्धा ओळखले जाते. तसेच हा दिवस माता सरस्वती, विद्या, कला, संगीत आणि बुद्धीची देवी यांची विशेष पूजन करण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी भक्त म्हणतात की देवी सरस्वतीच्या आशीर्वादाने विद्या, बुद्धी, कला आणि संगीतामध्ये प्रावीण्य प्राप्त होते. त्यामुळे विद्यार्थी, शिक्षक, कलाकार आणि संगीतकार या दिवशी घरात किंवा मंदिरात सरस्वती मातेचं पूजन करतात. सकाळी ब्रह्ममुहूर्तामध्ये उठून स्वच्छ स्नान करून पिवळ्या रंगाचे कपडे घालणे, सरस्वतीच्या मूर्तीवर फुले, पुस्तक, संगीताचे उपकरणे ठेवणे आणि मंत्रोच्चार करणे अत्यंत शुभ मानले जाते. परंपरेनुसार मुलांना अक्षर लेखनाचा प्रारंभ याच दिवशी केला जातं. सरस्वतीच्या नावाचं पूजन करणे विशेष फलदायी मानले जाते आणि लोक पिवळ्या रंगाचे पदार्थ, फूल आणि वस्त्र वापरतात, जे वसंत ऋतूच्या आगमनाचे प्रतीक सुद्धा मानलं जातं. या दिवशी आरती, मंत्रोच्चार, दानधर्म आणि भक्तिगीतेने संपूर्ण वातावरण भक्तिमय बनवले जाते आणि श्रद्धापूर्ण कर्मामुळे घरात सौख्य, समृद्धी आणि मानसिक शांती प्राप्त होते. मित्रांनो, जर तुम्हाला आध्यात्मिक माहितीचे व्हिडिओ आवडतात आणि तुम्हाला प्रत्येक सणांचे विधी, शुभ मुहूर्त आणि महत्वाबाबत जाणून घ्यायचे असेल तर नक्कीच या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून तुमच्या मोबाईलमध्ये प्रत्येक नवीन व्हिडिओ लगेच पोहोचेल. चला तर मग 23 जानेवारी 2026 ला आपण सरस्वती मातेच्या आशीर्वादाने विद्या, बुद्धी आणि कला या क्षेत्रात यश मिळवण्यासाठी पूजन साधना करूया आणि वसंत ऋतूचा आनंद भक्तिपूर्ण पद्धतीने घेऊया. श्री स्वामी समर्थ.